नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
भाजपकडून शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी मिरजेत पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, अनिता वनखंडे, अस्मिता सलगर, गायत्री कुल्लोली, संगीता खोत, शोभाताई जाधव, गणेश माळी ठाणेदार हे आठही नगरसेवक यावेळी उपस्थित होते. तर महापौर निवडणुकीत फुटलेले दोन नगरसेवक आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देणारे दोन असे चार नगरसेवकच विरोधी गटाकडून असून खासदार संजय काका पाटील यांच्याबाबत समाज घटकात गैरसमज पसरवण्याचे काम सुरू असल्याने ही निवडणूक आता जनतेने हातात घेतली आहे. मिरजकर जनताच याचा निर्णय करेल असे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी सांगितले आहे. तर मिरज पॅटर्नचे नाव घेऊन गैरसमज पसरवण्याचे काम सुरू आहे. हा मिरज पॅटर्न विकासासाठी निर्माण करण्यात आला तर हे लोक स्वार्थासाठी मिरज पॅटर्न बदनाम करत असल्याचा टोला सुद्धा प्रकाश ढंग यांनी भाजप विरोधात गेलेल्या नगरसेवकांना दिला आहे. त्यामुळे या चार नगरसेवकांचा या निवडणुकीत काहीच फरक पडणार नसल्याचे सांगत वरिष्ठांकडून विरोधात गेलेले चार नगरसेवकांवर पक्षाकडून कारवाई करणार असल्याचे संकेत प्रकाश ढंग यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिले आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.
नमस्कार, मी प्रकाश ढंग, सांगली महानगर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आमच्या सांगली लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार संजय काका पाटील यांचा प्रचाराची एक फेरी महायुतीच्या माध्यमातून सांगली लोकसभेमध्ये पूर्ण झालेली असून नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. काही दिवसापूर्वी मिरजेतील काही नगरसेवकांनी काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार, निष्क्रिय, ज्यांनी कधीही सांगलीकडे लक्ष दिलं नाही असे बंडखोर उमेदवार, त्यांच्यासाठी आम्ही मिरजेतील सगळे नगरसेवक काम करणार आहोत अशी वल्गना केलेली होती. पण तसं काहीही नसून हा गैरसमज निर्माण केला जात आहे. आमचे महायुतीचे व भारतीय जनता पार्टीचे आठ नगरसेवक आणि आमचे एकूण नगरसेवक बारा होते, त्यापैकी दोन अगोदरच गेलेले आहेत आणि दोन आत्ता वल्गना करत आहेत. पण आमचे आठ नगरसेवक आणि महायुतीचे चिन्ह तीन असे आम्ही एकसंघपणे सर्वजण महायुती म्हणून आम्ही काम करत आहोत. मिरज पॅटर्न असं मिरज पॅटर्नला बदनाम करण्याचं काम हे गेलेले नगरसेवक करत आहेत. मिरज पॅटर्न हा मिरजेच्या व मिरज परिसराच्या विकासासाठी म्हणून राबवला गेला अशी त्याची ख्याती आहे. पण हे काही लोक स्वार्थासाठी मिरज पॅटर्न बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मिरजकर जनता अतिशय हुशार आहे, यांना त्यांची जागा त्यांना दाखवून देईल. जे कोण गेलेले आहेत त्यांच्यावर काही कारवाई करणार याचा अहवाल आम्ही वरिष्ठांच्याकडे पाठवलेला आहे आणि त्याचा निर्णय वरिष्ठ योग्य ते घेतील. पण ही जी निवडणूक जनतेनंच आपल्या हातात घेतलेली असून तिसऱ्यांदा आदरणीय खासदार काकांना खासदार करण्यासाठी ही जनता स्वतःच्या हातात निवडणूक घेतली आहे व सर्वांच्या मनामध्ये परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजेत यासाठी ही जनता अक्षरशः मोदींच्या पाठीमागं आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी आम्हाला सांगली लोकसभामध्ये मागच्या वेळेच्यापेक्षा निश्चितपणे या वेळेला मताधिक्य जास्त मिळेल.
गेलेत ते कोण नगरसेवक आहेत दोन आणि ते का गेले, कशासाठी?
आमचे मिरजेचे एकूण बारा नगरसेवक होते, पैकी आमच्या महापौरच्या वेळेलाच दोन न नगरसेवक अगोदरच गेलेले होते. त्यांच्यावर कारवाई चालू होती. विभागीय आयुक्ताकडे त्यांचा प्रस्ताव पेंडिंग पडला, तोपर्यंत आमची मुदत संपली. आत्ताचे जे दोन गेलेले आहेत ते स्वार्थासाठी मिरज पॅटर्नचं नाव घेऊन गेलेले आहेत, पण पक्षानं त्यांना भरपूर काय दिलेलं होतं. दोन वेळा सभापती, दोघं भाऊ भाऊ दोन वेळा सभापती झालेले होते, तरीही त्यांना समाधान झालेलं नाही म्हणून ते गेलेत. पण त्या भागातील जनता आमच्या भारतीय जनता पार्टी व आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीमागं आहे, त्यामुळे निश्चितपणे काकाला त्या ठिकाणी प्रचंड असं बहुमत मिळेल.
काय नाव आहे त्यांची?
काय सगळ्यांना माहीत आहे, नाव घेऊन काय हे सगळ्यांनी हे केलेलं आहे. निरंजन आवटी आवटी कुटुंबीय आहेत.
दुसरा मुद्दा, मित्रपक्ष.
महायुती म्हणून आम्ही एकसंघपणे सगळेजण एकत्र आहोत. महायुती म्हणून आमचा हे समजा एखाद्या पक्षाच्या ह्याच्यात थोडंसं काय गैरसमज असलं तर ते निश्चितपणे आम्ही आमचे वरिष्ठ सगळेजण दूर करतील. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा गैरसमज किंवा काही नाही, आम्ही महायुती म्हणून सगळेजण एकत्र आहोत.